राहुल राहुल हां राहुल हां पापा और सर रोल ना ओके okay, कर चलो नमस्कार सर्वात प्रथम आपल्या पत्रकार बांधवांचे मी आपल्याला आम्ही पत्रकार परिषदेसाठी बोलवलं विनंती केली आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपलं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो खर तर कालच आषाढी एकादशी या ठिकाणी झाली खूप आनंदात आणि पर्जन्यमान बी पाठीमागच्या वर्षापेक्षा चांगलं पर्जन्यमान या ठिकाणी आपल्याला जून मध्येच या ठिकाणी पाहायला मिळालं त्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळं समाधान या ठिकाणी या वर्षी आपल्याला पाहायला मिळते त्यामुळं आषाढी एकादशीच्या देखील आपल्या सगळ्यांना मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि सुरुवातीलाच आपल्याला एक नम्रतेपूर्वक विनंती करतो की ही पत्रकार परिषद ही सामाजिक विषयासाठी आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे राजकीय पत्रकार परिषद असं काय त्यात विषय नाहीये फक्त सामाजिक गोष्टीसाठी ही पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे असं पहिल्यांदा आपल्या घ्यायचं mm. कारण असं आहे की परंपरेप्रमाणे सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण वेळोवेळी या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून सोनाई परिवाराचे अध्यक्ष आदरणीय दशरथ दा माने यांच्या मार्गदर्शनाखालील काय आपण सामाजिक उपक्रम अनेक वेळा या ठिकाणी मागच्या एक पंधरा वीस वर्षापासून या ठिकाणी आयोजित करत असतो त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल सामुदायिक विवाह सोहळा असेल भजन स्पर्धा असतील त्याचबरोबर अन्य ॲक्टिव्हिटी आपण एक सामाजिक ओडाखोलीकरण असेल वृत्ता अक्षय गावडे हे ये आहेत यांच्याकडे आपण नोंदणी करू शकता या विवा सोहळ्यामध्ये सर्व धर्मीय विवासोहळ्या आपण संपन्न करणार आहोत सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून सोन्याच्या मंगळसूत्रापासून ते चमच्यापर्यंत सगळं साहित्य वधू वरास आपण या ठिकाणी देणार आहोत ड्रेस पासून ते बुटापर्यंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण पाहिलं ह्या वर्षी सुद्धा या जूनच्या अगोदर सुद्धा अं पाहिजे तसा पाऊस या ठिकाणी पडलेला नाही अनेक लोक अनेक सहकारी या ठिकाणी वेगवेगळ्या वे संकटामध्ये था. असतात आणि त्यांना आपण काहीतरी आपण पुढे येऊन मदत केली पाहिजे या उद्देशानं आपण प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे आणि जसं तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा पाठीमागचा विवाह सोहळाला सुद्धा जसं आपण वैयक्तिक घरचं लग्न करतो अशा पद्धतीने आपण सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केला होता त्याच्यामध्ये आपण उंट घोडे याच्यावरून वरात काढून तेव्हा अतिशय चांगल्या पद्धतीने हळदीचा कार्यक्रम हळदी दुप त्याच्यानंतर दुपारचं जेवण संध्याकाळी परत विवाह सोहळा आणि संध्याकाळी अं जेवण अशा पद्धतीचा एक दिवसभराचा तो प्रोग्राम या ठिकाणी राहणार आहे त्यामध्ये आपण आपल्या तालुक्यातील सर्व या ठिकाणी नागरिकांना मी नम्र आवाहन करतो की आपण या ठिकाणी नोंदणी करून या विवाह सोहळ्यासाठी आपण सहकार्य करावे त्याचबरोबर अन्य या प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजामध्ये अशं आणखी काय काय मदत जेवढी आपण आपल्याला करता येईल तेवढी आपण सगळी मिळून या ठिकाणी प्रमाणित येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणी करणार आहोत माझे सगळे सहकारी या कार्यक्रमासाठी विशेषतः उपस्थित राहिले त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो पत्रकार बांधव सुद्धा सोनाय प्रतिष्ठानच्या जे काही उपक्रम आमचे राहतात त्या उपक्रमासाठी जेव्हा जेव्हा समाजामध्ये कोण चांगलं काम करत असतं त्यांच्यासाठी चांगल्या बातम्या पॉझिटिव्ह एक थॉट घेऊन आपण सगळे प्रसिद्ध करता त्याच्यामुळं सारख्या चालवणाऱ्या एक त्यांना सुद्धा एक एक चांगलं अशा आपण पत्रकार बांधव या ठिकाणी देत असता त्याबद्दल सुद्धा मी आपल्या पत्रकार बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि ही परंपरा आहे ही काय अशी आपण काय उठलोय पहिल्यांदा घेतलं असं नाही की परंपरेप्रमाणे आपण सामाजिक उपक्रम अन्य सा आणखी काय उपक्रम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने या ठिकाणी घेणार आहोत या प्रसंगी आपण आपण देखील एक चांगलं सहकार्य करावं आणि याची नोंदणी आज अठरा तारीख आहे बरोबर ना अठरा तारखेपासून एक पाच ऑगस्ट पर्यंत ही जुलै महिना पाच ऑगस्ट पर्यंत आपण नोंदणी ठेवलेली आहे ज्या कालावधीमध्ये आपले विवाह सोहळे ज्या ज्या पद्धतीने या ठिकाणी जमतील त्या पद्धतीने आपण नोंदणी करूया आणि जेव्हा आपल्याकडं नोंदणी येईल नोंदणी झाल्यानंतर आपण मग एक, एक तारीख ठरवून त्या दिवशी आपण संध्याकाळच्या गोरज मुहूर्तावरती एक चांगल्या पद्धतीने सगळ्याच्या सहकार्यानं आपण तो विवाह संपन्न थाटामध्ये या ठिकाणी आपण राबवू आणि नोंदणी झाल्यानंतर मग त्याच्या पद्धतीनं पुढची एक मिटिंग होईल आमची नोंदणी झाल्यानंतर त्या वधू वराच्या सगळ्यांच्या म्हणजे सगळ्या त्यांच्या पालकांसोबत आणि त्या पद्धतीनं पुढचं धोरण आपण सगळीजण मिळून ठरवूया प्रथमत तर आता पाऊस चांगला पडलेला आहे सगळीकडे वारा चांगला आहे बरोबर आहे त्यामुळं सामाजिक विषयामधून घेऊन आपण सगळेजण या ठिकाणी पुढे जाऊया आजच्या छोटेखानी म्हणजे कालच आपल्याला निरोप देऊन सुद्धा आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल आपलं परत एकदा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो हम्म किती वडप्यांचं आता आमचं टार्गेट आहे की जेवढी मॅक्झिमम संख्या येईल शंभर आली शंभर काय सव्वाशे आले सव्वाशे दीडशे आले दीडशे आणि आपण लग्न सोहळा आपण कसा पार पाडतो प्रतिष्ठान हे आपण डोळ्याने बघितलेलं आहे विवाह सोहळ्याची तारीख आता आपण नोंदणी केल्यानंतर एक दोन तीन दिवसात आपण लगेच कळवू तारीख म्हणजे सगळ्या नोंदणी झाल्यानंतर आपण ठरवू कोणती तारीख आता थोडस जरा पावसा पाण्याचा दिवस कोणता म्हणजे थोडक्यात काय म्हणतो आपण त्याला त्यांचा एक गुगल वरती सर्च करून कधी पाऊस नाही काय नाही त्या दिवशी आपण एक तारीख ठरवू सगळी हो ऑगस्ट मध्येच ऑगस्ट मध्ये मध्येच मोठा विवाह आपण नोंदणी तर करून घेऊया त्यानंतर आपण आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये करू बरोबर आहे नाही नाही हे एक प्रतिष्ठानचा ह्याचा विषय आहे तो त्यामध्ये आपण सगळ्यांच्या सहकार्याने आपण तो विवाह सोहळा संपन्न पार संपन्न करूया अटी नाही आठ एक आहे वयाची आठ त्यांचं शासनाच्या नियमाप्रमाणे शासनाच्या नियमाप्रमाणे ज्या काय गव्हर्नमेंटने अटी दिलेल्या आहेत अठरा अठरा आणि एकवीस हे वयोच आपण काय म्हणतो प्रमाणपत्र वयाची जन्म दाखला हे पाहून आपण नोंदणी करून करणार हो हो आणि आपल्या तालुक्यातील प्राधान्य आपण देऊया ओके हो का आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब आदरणीय सुप्रिया ताई दादा असतील किंवा पवार परिवार आदरणीय पवार साहेब हे आम्हाला काल ही दैवत होते आज ही पवार साहेब आमचे दैवत आहेत आणि उद्याही पवार साहेब आमचे दैवत राहतील आमचं वेगळंच नातं त्यांच्या बरोबर किंवा बॉन्डिंग आदरणीय साहेबांबरोबर ताईंबरोबर वेगळं आहे विधानसभेची निवडणूक ती बघू आता ती पुढं आणखी कसं कसं होतंय काय गेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही काही काय प्रचार केला ऐका ना आता लक्षात घ्या आपण भूतकाळात जगण्यापेक्षा वर्तमान काळात राहू बरोबर आहे का नाही आपल्याला पुढे करा काय करायचं ठरवू आपण मागचं काय झालंय ते सोडून द्या विषय अशी माझी विनंती आहे बरोबर आहे नाही आता ओका मी सामाजिक उपक्रमासाठी हा आयोजित केलेली आहे त्या पद्धतीने आपण पुढे जाऊया नाही नाही आताच का त्याचा निर्णय आम्ही कसं काय आता बोलू शकतो आपण सामाजिक को दृष्टिकोनातून आपण ही पत्रकार परिषद घेतली नाही असं आहे की आम्ही कुठं ज्या ज्या वेळेस मागचा इतिहास आम्ही पाहिला असेल की जिथे जिथे आम्ही आहे तिथे आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलेलं आहे त्यामध्ये काही तथ्य नाही तालुक्यात एक नवीन चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातो हो पाहिलं जाते बरोबर आहे कोण मी मी बी नाही ना करू शकत बरोबर आहे ना अशी तयारी राहुल भाई आपली ही परंपरा आहे तुम्ही पाहिलं असेल की सोनाय परिवार किंवा आपला ही की आपण सामाजिक दृष्टिकोन ठेवून आताच नाही प्रत्येक कधी कुठं म्हणजे ज्या वेळेस वाटेल की तिथं आपण काहीतरी सहकार्य केलं पाहिजे अशा ठिकाणी कोणताही स्वार्थ न ठेवता आपण मदत करतो लोकसभेचा विषय वेगळा विधानसभेचा वेगळा नाही असं बांधील काय कोणाचं कसं काय बोलू शकतो ते आता लोक ठरवतील बाकी जनता जनता जनार्दनचा तो अधिकार आहे आपला तर तो अधिकार नाहीये हो आता कार्यकर्त्यांना रोखता येत नाही जे काही जवळचे सहकार्या असतील त्यांच्या भावना अशा व्हायला लागल्यावर त्यांना आडवताच येत नाहीत नाव हा शंभर टक्के करू एकदर म्हटलं शरद पवार साहेब दैवत हो का साहेबांना का नाही देणार ते आपले दैवत आहेत साहेबांना सुद्धा निमंत्रण देऊन काय विषय अलग लक्षात निमंत्रण आता आता त्यांनी प्रश्न जो होता साहेबांबद्दल होता त्याबद्दल मी तुम्हाला सांगितले बरोबर का ना आणि आपण काय करू राजकीय पत्रकार परिषद नंतर घेऊया त्यासाठी ना निवांत आपण बोलू काय बोलायचं बरोबर आहे का नाही आणि सामाजिक आणि कसं आहे ही सामाजिक उपक्रम आहे आपण सगळ्यांना निमंत्रित देणार जे कोण आपल्याला उपयुक्त राहतील ते राहतील बरोबर आहे का सवंत सर्वांना निमंत्रित देणार आपण